महाभारतात कुरुक्षेत्राचं युद्ध व्हायला ज्यावेळी आरंभ होणार होता, त्यावेळी भगवान श्रीकृष्णाकडे दुर्योधन आले. श्रीकृष्ण त्यावेळी झोपलेले, निद्राधीन. दुर्योधन आले आणि श्रीकृष्णाच्या पायाजवळ जाऊन उभा राहिले. म्हणजे झोप उडाली की डोळे उघडले की पहिल्यांदा मी दिसावा. अर्जुन पण आले. आता दुर्योधन पायाजवळ म्हणून अर्जुन भगवान श्रीकृष्णाच्या डोक्यापाशी येऊन थांबले. भगवान श्रीकृष्णांची झोप झाली, त्यांनी डोळे उघडले, समोर पाहिलं दुर्योधन. भगवान श्रीकृष्णाने विचारलं, का काय काम काढलं? आणि दुर्योधन म्हणाले, कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात होतीये, भगवान मी तुमची मदत मागायला आलोय. श्रीकृष्ण म्हणाले, अरे मी तर प्रतिज्ञा केली आहे, न धरी शस्त्र करी मी, मी आता हातात शस्त्र धरणार नाही. आणि दुसरी गोष्ट, माझं आत्ता या क्षणी वय आहे 92 वर्ष. कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्णांचं वय होत 92 वर्ष. आता माझ्यासारख्या वृद्धाचा तुला उपयोग तरी काय? पण माझ्याकडं माझं सैन्य आहे, आता तू ठरव मी हवा की सैन्य. दुर्योधनाने विचार केला, आता भगवान श्रीकृष्ण थकलेले 92 वर्षाचे, त्यातून प्रतिज्ञा न धरी शस्त्र करी मी. दुर्योधन ठीक आहे, तुम्ही नाही आला तरी चालेल, मला फक्त तुमचं सैन्य द्या. श्रीकृष्णाचं सगळं सैन्य घेऊन दुर्योधन गेला. दुर्योधन गेल्यानंतर बिछाण्यावरनं खाली उतरायला म्हणून श्रीकृष्णाने वळून बघितलं तर डोक्यापाशी अर्जुन उभे. श्रीकृष्णाने विचारलं, अर्जुना तू का आलास? अर्जुन म्हणाले, मी पण तुमचं सहकार्यच मागायला आलो. कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात होणार आहे. अरे मग मगाशी नाही का सांगायचं? एवढं सगळं माझं सगळं सैन्य मी दुर्योधनाला देऊन टाकलं. थोडं आधी बोलला असतं तर निम्म तुझ्यासाठी ठेवलं असतं ना, निम्म निम्म करून दिलं असतं. मी असा 92 वर्षाचा, त्यातून प्रतिज्ञा केलेला, न धरी शस्त्र करी मी, माझा काय उपयोग आहे? अर्जुन म्हणाला, नाही, मला तुमचं सैन्य नकोच आहे, मला फक्त तुम्ही हवे आहात, तुम्ही फक्त या. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अरे पण मी प्रतिज्ञा केली, न धरी शस्त्र करी मी, मी शस्त्र हातात धरणार, तुम्ही धरू पण नका शस्त्र, तुम्ही फक्त मला मार्गदर्शन करा बस, बाकी माझं काही काम नाही. श्रीकृष्णाने ती इच्छा मान्य केली. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी झाले. कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला मार्गदर्शन केलं. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, सहस्त्रावधीचं सैन्य घेऊन जाणारा दुर्योधन कुरुक्षेत्रावर यशस्वी झाला का 92 वर्षाचे भगवान श्रीकृष्ण घेऊन गेलेले अर्जुन यशस्वी झाला?
अर्जुन, मी वारंवार सांगतो, ज्या घरात वृद्ध माणूस आहे त्या घराचा कुणी कधीच पराभव करू शकत नाही, अजिबात नाही. आयुष्याच्या समृद्ध अनुभवांच्या शिदोरीचा वापर पुढच्या पिढ्यांसाठी होत असतो, त्यांचं मार्गदर्शन पुढच्या पिढ्यांना होत असतं, संस्कार प्रवाहित होत असतात. ते घर चळत नाही, वळत नाही, वाकड्या नजरेनं पळत नाही, ते सरळच चालतं. प्रत्येक घरात वृद्ध असायलाच हवेत, ते भगवान श्रीकृष्णाचं समृद्ध रूप आहे. आमच्या मुलांना संस्कार तिथून मिळतात. आता अडचण आहे हो, आई वडील दोघंही कामात आहेत, त्या मुलाकडे बघायला वेळ कुणाला आहे, संस्कार करायचा तर विषयच नाही. अशा वेळी हे आजी आजोबा नावाचं विद्यापीठ घरात असायला हवं. बाप माणूस घरात असायलाच हवा, तेव्हा घर उभा राहतं, बहरतं, फुलतं आणि मोठा होतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी कृतज्ञता ती व्यक्त करायची आम्हाला आमच्या माता पित्यांबद्दल. सारं दिलंय तुम्ही आम्हाला, सर्वस्व दिलंय. काय दिलंय हा प्रश्न येत नाही. ही सुहृदयता, ही कृतज्ञता सुद्धा आई वडीलच आपल्याला संस्कारातून देतात. मुलं घडवायचे ध्येय वडील देतात. आई माया देते, स्नेह देते, जिव्हाळा देते. वडील जरा कठोर असतात, शिस्त तेच लावतात. तुम्ही कधीही बघितलं असेल, ज्यांच्या माथ्यावरचं वडिलांचं छत्र निघून गेलंय ती मुलं थोडीशी बिघडलेली दिसतील, आईच्या लाडानं लाडावलेली दिसतील. आई प्रेम देते, माया देते, स्नेह देते, जिव्हाळा देते, पण वडील शिस्त देतात, आयुष्याला आकार देतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आपली जबाबदारी ती आहे, त्यातून इतिहास घडतो. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदर माता पित्यांनी त्यांच्या आयुष्याचं नियोजन करून ठेवलंय. 12 वर्षापर्यंत शहाजी राजांनी पिता म्हणून त्यांना जे शिक्षण द्यायचं होतं ते सगळं शिक्षण दिलं, युद्ध शिक्षण, प्रशिक्षण सगळं. शिवबाराजे 12 वर्षाचे झाले आणि या पती पत्नीनं प्रचंड मोठं समर्पण दिलं. स्वतःचा संसार बाजूला सारला आणि रयतेचा प्रपंच उभा करण्यासाठी एक विलक्षण निर्णय घेतला की मासाहेब जिजाऊनी शिवबाराजांना घ्यावं, महाराष्ट्रात जावं, महाराष्ट्रात शिवबाराजांनी राज्य उभा करावं. थोरले संभाजीराजे बेंगलोरात शहाजीराजांबरोबर राहतील आणि ते कर्नाटकचं राज्य विस्तारतील. उद्याच्या भविष्यात महाराष्ट्र आणि कर्नाटक असं विस्तीर्ण साम्राज्य उभा करायचं. दोन मुलांसाठी हे दोघं एकमेकांपासून वेगळे झाले.
आई शिवबाराजांबरोबर आणि वडील संभाजीराजांबरोबर. 12 वर्षाचे आहेत, 12 वर्षाचे शिवबाराजे जिजाऊ मासाहेबांबरोबर पुण्यात निघाले. आता आपल्या पुत्राला एका पित्यानं काय द्यावं? आमचा मुलगा जर सहलीला निघाला तर वडील काय सांगतात? नीट जा, नीट ये, फार वेळ थांबू नको, अंधार पडायच्यात घरी ये. आई काय सांगते? एसटीत बसताना नीट बस, मधल्या सीटवर बस. मुलगा म्हणतो का नाही, पुढनं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित, मागणं कुणी धडकलं तरी तू सुरक्षित, तू जगला पाहिजे. जगण्याचा जगवण्याचा विचार आहे, ही माया आहे. शहाजी राजांनी काय दिलं आपल्या पुत्राला? स्वतः संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा दिली, नवे स्वप्न दिलं, ध्येय दिलं, महत्वाकांक्षा दिली. काय सांगितलं शहाजी राजांनी? प्रतिपच्च चंद्र लेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शह सुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला ध्येय देतोय, काय करायचंय तुम्ही? राज्य उभा करायचंय. बरं, एका पित्याला खात्री किती आहे बघा. अजून शिवबाराजे बेंगलोरातच आहेत आणि शहाजीराजे सांगतायत आम्हाला खात्री आहे तुम्ही उभारलेलं राज्य प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कलेप्रमाणे वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. काय ध्येय आहे? शहाजीराजे असं विचारतायत का, जमेल का, होईल का? नाही, जमलंच पाहिजे, जमवावंच लागेल, रयतेचं राज्य निर्मावंच लागेल आणि खात्री आहे तुम्ही निर्माल. जिथं चुका काढायची संधी शोधली जाते ना तिथं इतिहास कधीच घडत नाही. जिथं कौतुक करायची संधी शोधली जाते तिथं इतिहास घडतो. तुम्ही जगभर किती नाव सन्मान कमवा, घरी आल्यावर वडिलांच्या पाया पडताना वडील पाठीवर जी थाप टाकतात ना त्याच्यासारखा आयुष्यातला दुसरा पुरस्कार मोठा नाही कुठला. आम्ही त्याच्यासाठी आतुरलेलो असतो, बस, दुसरं काही नसतं. एखादं पारितोषिक मिळाल्यावर घरी धावत या आणि आईच्या कुशीत शिरा, आई घट्ट कवटाळते, वर पहा फक्त, तिच्या डोळ्यातून खळदिशी अश्रू सुटतो. आपल्या पोराच्या यशाचा आनंदाश्रू हा पोराच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मान असतो. याच्यापेक्षा दुसरा मोठा काहीच नाही. आपण कुणासाठी करतो? कधीतरी लहानपण आठवून बघा, एखादी गोष्ट मिळाली की धावत धावत आई, एखादा प्रचंड मोठा पराक्रम गाजवला की बाबा, कोण आनंद. आपल्या यशानं आईबाबांच्या डोळ्यात आनंदाश्रू यावेत त्याच्यासारखा दुसरा गौरव, दुसरा पुरस्कार नाही. हे कौतुक पोराला बळ देत, बळ देत सगळ्यात महत्वाचं.
स्वप्न द्या भव्य, ध्येय द्या अफाट मोठं, महत्वाकांक्षा द्या विलक्षण, पोरं आपोआप घडतील. शहाजीराजांनी ते केलं. जमेल का? अविश्वास दाखवणच नाही, जमणार, जमणार. सगळ्यात महत्वाचं आहे ते हे. सगळ्यात आमच्याकडे सगळं आहे, शक्ती आहे, ताकद आहे, सामर्थ्य आहे, कौशल्य आहे, सगळं आहे. आम्ही कसे घडवतो मुलांना त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. शहाजीराजांना वाटलं, हो मला खात्री आहे तुम्ही राज्य उभा कराल. उभारलं. विश्वास ठेवून तर बघा पोरांवर, पुढच्या पिढ्यांवर.